पाया लागू, पाया लागू का?
मी सरकारी अधिकारी आहे. नाही नाही साहेब, अजिबात नाही.
हे परवानगी आहे, हे रद्द झाली तर पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही.
हो, आम्ही अधिकारी सर.
आम्हाला कायदा शिकू नका.
साहेब,
कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
आम्ही कायदा सर सर आपण 1-2 मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला समजावून सांगतो, आपण जरा शांत व्हा.
काय शांत व्हायचं?
मी समजावून सांगतो साहेब आपल्याला.
धुंगावर लाता तुम्ही कायदा तोडत आहे पायदळी.
सर सर आपण शांत व्हा.
गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर आपण शांत व्हा.
अमित शाह हे सांगता का कायदा तोडायचं काम?
सर आपण शांत व्हा.
अमित शाह सांगता का कायदा तोडा म्हणून?
सर आपण शांत व्हा.
अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर सर आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण यापूर्वी आंदोलन आपली मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
बाडे तट्टू आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब सर सर आपण 2 मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण साहेब, पाणी नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
नाही, पाणी थोडी नाही नाही, तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला, मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही दंड नाही साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब, तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही.
साहेब नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या. मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या.
लहानाचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या.
भाऊ.
सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ 24 तासाच्या आतमध्ये माननीय भाऊ भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना,
24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी अशी निर्माण करता येत नाही साहेब.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा?
सर सभा हा इश्यू नाही भाऊ.
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना, आम्ही परवानगी घेतली ना रितसर.
भाऊ सभा हा इश्यू नाही. मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे भाऊ.
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो, किती बदली होऊन हो तुमची.
भाऊ भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.